माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 66. नंदीकडून इंद्रादी देवांचा शिवांचा पराभव, नंदीला वरदान. श्री गणेशाय नमः. अगस्त्यने कार्तिकेयास विचारले, कुमारा, नंदी पुढे अमरपदास कसा गेला? कुमार म्हणाला, मुनिवर्य, क्षीरसागरावरून नंदी शिखीच्या आश्रमात परतला. त्याला परत आलेला पाहून त्या ऋषीला फार आनंद झाला. नंदीने त्याला सर्व वर्तमान सांगितले. तो पुढे म्हणाला, तात माझी तहान भागली, पण भूक मात्र तशीच राहिली. मला झाडांची वेलींची पाने तरी खायला द्या. शिखी म्हणाला, बाळा, तू अमरपुरीत जा. तेथील खांडव वनात अनेक दिव्य वनस्पती आहेत. त्यातील फुलांनीच इंद्र शंकराची पूजा करतो. ते तू वन तू खा. पित्याच्या चरणाला वंदन करून नंदी मार्गस्थ झाला. मेरू पर्वताच्या पूर्व पठारावर अमरपुरी वसली होती. त्याच्या पायथ्याशी शतयोजने उंचावर सहस्रयोजने विस्ताराचे खांडवन होते. त्याच्या भोवताली भक्कम तटबंदी होती. मंदाकिनीच्या 16 अंशाने तेथील वृक्षांना पाणी मिळत होते. खांडवनाचे प्रवेशद्वार उत्तरेस होते. नंदीने त्या मार्गाने न जाता दक्षिणेकडील तटबंदी फोडून आत प्रवेश केला. त्याने आपल्या शिंगांनी अनेक वृक्ष उन्मळून पाडले. भुकेच्या मानाने त्याने नाशच फार केला. हा विध्वंस पाहून वनरक्षक धावले. त्यांनी नंदीवर वृक्ष पाषाणांचा प्रचंड मारा केला. त्याने आपल्या डुरकनीने त्या सर्वांची वाताहत केली. तो कुणालाही जुमानत नाही हे पाहून घायाळ रक्षकांनी इंद्राकडे धाव घेतली. त्यांनी त्याला खांडवनाच्या विध्वंसाचे वृत्त सांगितले. डुरकिनीनेच त्या सर्वांची वाताहत केली होती. संतापलेला इंद्र नंदीचा समाचार घेण्यासाठी त्वरेने धावला. वनाची अवस्था पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने देवांना नंदीला बांधून आणण्याची आज्ञा केली. त्याने नंदीवर वृक्षपाषाणाचा, बाणाचा, पर्वतांचा, महाअस्त्रांचा मारा केला, पण काही उपयोग झाला नाही. देवांचा धीटपणा पाहून नंदी खवळला. त्याने एवढ्या जोराने निश्वास टाकला की सर्व देवच उडून गेले. मग जो कोणी समोर येईल त्याला तो शिंगाने आडवा करू लागला. अशा प्रकारे त्याने देवांची वाट लावली. ते शस्त्र टाकून पळून गेले. मागे राहिलेल्या इंद्राने नंदीवर शरवृष्टी केली. त्याने त्या बाणांना आपल्या उच्छ्वासाने सोडून टाकले. इंद्राने त्याच्यावर वज्रप्रहार केला. तेव्हा तो क्षणभर मूर्छित पडला. भानावर येताच त्याने मोठ्याने हुंकार करून इंद्राला आपल्या शेपटाने प्रचंड तिडाका हाणला. त्या फटक्याने उडालेला इंद्र थेट कैलासावर शंकराच्या पुढ्यातच जाऊन आदळला. त्यावेळी झालेल्या प्रचंड ध्वनीने नभोमंडळ दणाणले. मेरू पर्वत थरारला. शिवस्तब्ध झाला. शिवगणांना भीतीने धडकी भरली. हे काय झाले म्हणून पाहू लागले. तो समोरच इंद्र पडलेला. शिवगणाने विविध उपचार करून त्यास शुद्धीवर आणले. इकडे नंदी अमरावतीस गेला. तो इंद्राच्या सिंहासनावर बसला. ऋषी मंडळीने त्याला जय जयकार केला. मग नंदीने विश्वाची नवीन रचना केली. त्रिभुवनात रत्नांच्या खाणी उत्पन्न केल्या. स्वतःसाठी नवे सिंहासन, नवीन सभागृहाची निर्मिती केली. अशा प्रकारे इंद्राचा आणि अन्य देवांचा पराभव करून तो निर्भयतेने इंद्रपदाचा उपभोग घेऊ लागला. आपल्या हेतू साध्य झाला म्हणून शिखी मुनीला परमसंतोष वाटला. शंकराने इंद्राकडे चौकशी केली असता त्याने सर्व वृत्त सांगितले. तो म्हणाला, महादेवा, नंदी कोण कुठला मला काही माहीत नाही. त्याने अकस्मात येऊन खांडव वन उद्ध्वस्त केले. मी त्याला रोखण्यासाठी गेलो असता त्याने माझी व देवांची अशी दुर्दशा केली, तेथे आपटून मी मरणार होतो, पण तुमचे नामस्मरण केल्याने वाचलो. ते सर्व ऐकून शंकराला फार राग आला. त्याने अग्नीने दिलेला रथ सज्ज केला. सर्व शस्त्रास्त्रे प्रचंड सेना घेऊन तो अमरावतीस आला. इंद्रही त्याच्या समोरच होता. शिवाने युद्धसूचक शंखध्वनी केला, डमरूचा निनाद केला व आवाजाने नंदी चौताळून बाहेर आला. त्याने शिवगणांमध्ये घुसून त्याची दानादान उडवली. तो कुणालाच जुमानत नव्हता. त्याच्या श्वासोश्वासाने, त्याच्या धडकीने, शपटीच्या फटक्याने शिवसैन्यांची फार हानी झाली. नंदीने प्रखर झुंज देऊन 1 कोटी शिवगणांचा निष्पात केला. त्याने देवांची पुरती दानादान उडवली. हा सर्व प्रकार पाहून संतापलेल्या शंकराने नंदीला युद्धाचे आव्हान दिले. नंदीने त्याला ललकारले. मग सुरू झाले एक भीषण युद्ध. शंकराने त्याच्यावर असंख्य बाण टाकले, पण नंदीच्या श्वासाने ते सर्व गवतासारखे उडून गेले. शिवाने सुनाभचक्र त्रिशूळाने प्रहार केला. नंदीने हे दोन्ही शस्त्रे तोंडात पकडून दाताने रगडून गिळून टाकले. त्याने शिवाची सर्व अस्त्रे शस्त्रे बोथट केली. मग त्यालाही शपटीच्या फटकाऱ्याने 4 योजने दूर भिरकावून दिले. याचे वैषम्य वाटून नंदीला दग्ध करण्यासाठी त्याने आपला तिसरा नेत्र उघडला. तेव्हा इंद्रादी देव भीतीने पळून गेले, पण त्या अग्नीच्या तापाने नंदीवर काहीच परिणाम झाला नाही. तेव्हा मात्र शंकराला मोठा प्रश्न पडला. त्याने विष्णूला आणि इंद्राला जुमानले नाही. तो मलाही हरदात नाही, तो नंदी आहे तरी कोण असा विचार करून त्याने ज्ञानदृष्टीने पाहिले. तेव्हा हा आपलाच अंशावतार हे त्याच्या लक्षात आले. शंकराला स्वस्थ उभा पाहून नंदी म्हणाला, मी तुमची सर्व शस्त्रे परत करतो, तुम्ही माझ्याशी युद्ध करा. मग त्याने सुनाभ चक्र त्रिशूळ वमनाने बाहेर काढून शिवापाशी दिले. हे पाहून देवादिकांना खूप आश्चर्य वाटले. शंकर म्हणाला, हे बसवेश्वरा, तू मला शस्त्रे दिलीस ते ठीक, पण मी तुझ्याशी युद्ध करू शकत नाही. तुझे सामर्थ्य अगम्य. जो कोणी तुझ्याशी झुंजेल तो लज्जित होणार. असो, तुझा पराक्रम पाहून मी संतुष्ट झालो, तरी इष्ट वरदान मागून घे. नंदी म्हणाला, अरे मी काय तुझ्यापेक्षा दुर्बल आहे म्हणून तू मला वर देण्याची भाषा करतो? तुझे असे बोलणे म्हणजे विहिरीने समुद्रावर उपकार करणे. मी नवनिधीचे भांडार, कल्पवृक्ष, कामधेनू, कौस्तुभमणी, लक्ष्मी यांचा जनक. तुला घर ना दार, तू वनंग स्मशानवासी, तुझ्या जातकुळाचा पत्ता नाही. ज्या विभूतीच्या जोरावर तुझ्या उड्या तीही मीच निर्माण केली. तू मला काय वर देणार? त्यापेक्षा तूच हवे ते मागून घे. शिव म्हणाला, नंदी तू मला देतो म्हणाशील, मग देणार नाहीस, मग मी काय करावे? नंदी म्हणाला, हे शंभो, तू तुझ्या इच्छेनुसार जे मागायचे ते मागून घे, मी तुझी इच्छा नक्की पूर्ण करीन असे वचन देतो. शंकर म्हणाला, ठीक आहे, तू माझे वाहन व्हावेस असे मला वाटते. मी तुझ्या पाठीवर बसून त्रैलोक्यात संचार करीन. प्रलयकाळी मी तुझा जेव्हा सृष्टीचा संहार करील तेव्हा तुझी शक्ती माझ्या अंगी येवो.
ते ऐकून नंदी फार प्रसन्न झाला. तो म्हणाला, महादेवा, जे माझ्या मनात तेच तुम्ही मागितले. मी धन्य झालो. आज माझी पुण्याई फळास आली. तुमचे मला सतत सानिध्य लाभावे म्हणून मीच सरस्वतीला तुमच्या जिभेवर बसून हाच वर मागण्याची तुम्हाला प्रेरणा दिली. प्रेरणा देते दे अशी विनंती केली. आज मी सनात झालो. मी तुमचे वाहन आणि तुम्ही माझे स्वामी. हे वेदांनी वर्तवलेले भविष्य आज खरे ठरले. तुम्ही मला त्रैलोक्यात श्रेष्ठत्व मिळवून दिलेत. जे योग्यांना अप्राप्त ते ब्रह्म सगुण साकार रूपाने माझ्या पाठीवर आरूढ होणार, यापेक्षा परमभाग्य ते कोणते? नंदीने शंकराची मनोभावे स्तुती केली. क्रूर भावाचे विसर्जन करून तो शिवचरणी लीन झाला. शंकर त्याला म्हणाला, हे बसवा नंदिकेश्वरा, तू नित्य माझ्यासमोर प्रस्थापित होशील. माझ्या आधी लोक तुझे दर्शन घेतील, तुला वंदन करतील. जो तुझ्या बसवा ह्या त्रिअक्षरी मंत्राचा जप करील तो माझा सखा होईल. बसवा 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 त्रिअक्षरी मंत्राचा जप सगळ्यांनी करायला हवा. तू माझेच स्वरूप आहे असे जो मानणार नाही तो माझ्यासाठी शत्रूच असेल. पण मी तुझी काशीमध्ये नियुक्ती करीत आहे. तेथील मुक्तिमंडपाचा तूच अधिकारी असशील. मी तुला कधीही दृष्टी आड करणार नाही. बसवेश्वरा, काशीयात्रा करणारे जे पुण्यपुरुष मुक्तिमंडपात बसून तुझी पूजा करतील त्यांची पुण्याई कधीही संपणार नाही. तू दिव्य खांडव वनभक्षण केलेस, त्यापासून उत्पन्न झालेल्या तुझ्या गोमायाचे भस्म त्रैलोक्यात अत्यंत पवित्र समजले जाईल. ते भस्म मी स्वतः सर्वांगी धारण करेन. त्या वरदानाने नंदी धन्य धन्य झाला. त्याला आपले वाहन घोषित करून शिव त्याच्या पाठीवर आरूढ झाला. तेव्हा इंद्रादी देवांना खूप आनंद झाला. त्यांनी शिवासह नंदीची पूजा केली. या ठिकाणी अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.